मध्यम हलकी जमीन, पाण्याची तीव्र टंचाई अशा परिस्थितीत पेण तालुक्यातील ठाकूरबेडी या दुर्गम गावातील नागेश ठाकूर यांनी जेएसडब्ल्यू फाउंडेशन व वनराई संस्था यांच्या सहकार्यातून काकडी पीक पद्धतीचा अवलंब करत त्याचं तंत्रज्ञान आत्मसात केलंय. त्यांनी शेततळ्याच्या पाण्यातून काकडीचा मळा फुलवला आहे. उन्हाळी हंगामात कमी कालावधीतच काकडीचं पीक हे फायदेशीर ठरत असतं. काकडी हे उष्ण व कोरडे वाढणारे पीक असून पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन या पिकासाठी उपयुक्त आहे. खरीप तसंच उन्हाळी हंगामात काकडी पीक फायदेशीर आहे. खरीप हंगामात काकडीची लागवड ही जून जुलै महिन्यात तसंच उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी महिन्यापासून करतात. उन्हाळी हंगामासाठी 60 ते 75 सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडून घ्याव्यात व 1 फुटाच्या अंतरावर एका बीची लागवड करावी. 1 एकर काकडी लागवडीसाठी 1 किलो बियाणं लागतं. काकडी हे 3-4 महिन्यात तयार होणारं पीक असून उन्हाळी लागवड जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात केली असता एप्रिलपासून उत्पादन प्राप्त असल्याची माहिती नागेश ठाकूर यांनी दिली आहे. पाण्याची उपलब्धता आणि मल्चिंग पेपरचा वापर केल्यास उत्पादन चांगलं काढता येतं. लागवडीनंतर एका महिन्यासाठी काठ्यांचा आधार घेऊन बांधणी करावी. 3 ते 4 महिन्यांनी पीक येण्यास सुरुवात होत असल्याचं ओंकार पवार यांनी सांगितलंय. यावेळेस नागेश ठाकूर यांच्यासह त्यांच्या आई, पत्नी, जेएसडब्ल्यू फाउंडेशनचे सहाय्यक कृषी प्रकल्प अधिकारी मिनल पाटील, नंदिनी म्हात्रे, समुदाय साधन व्यक्ती ओंकार पवार, वनराई ॲग्रिकल्चर संतोष माळी आणि इतर शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
आणि रो टू रो डिस्टन्स हे 2 बाय 2 फुटावर ठेवलं आहे. आणि सिंचनासाठी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे. त्याच्यानंतर तणाचं योग्य नियोजन व्हावं व पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी व्हावं यासाठी आपण मल्चिंग पेपरचा यूज या ठिकाणी केलेला आहे. एक चांगला संतुलित बेसल डोस तयार करून त्याच्यानंतर योग्य वेळी फर्टिलायझर, स्प्रेज कोणत्याचा आपण टेक्निकल असिस्टन्स या शेतकऱ्यांना देत असतो, जेणेकरून हे पीक शाश्वत यावं आणि चांगल्यात चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळावं. ज्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्याला फायदा होण्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी नागेश ठाकूर आणि नयना वहिनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं आहे. JSW फाउंडेशनच्या वतीनं अशी अनेक कामं या ठिकाणी चालले आहेत आणि शेतकऱ्यांचाही खूप चांगला सहकार्य आहे. शेतकऱ्यांनी या शेतीकडे पाहून नक्कीच काहीतरी बोध घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेती करावी एवढीच इच्छा व्यक्त करतो या ठिकाणी. Thank you very much.
माझं नाव नागेश रामदास ठाकूर. आम्ही पारंपरिक भात शेती करायचो, पण आता उन्हाळ्यामध्ये भाजीचं पीक घेण्यासाठी आम्हाला वनराई JSW फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला काकडीचं नियोजन दिलं. त्यासाठी mulching paper, drip line paper, pipeline आणि बियाणं वगैरे देऊन सगळं मार्गदर्शन देऊन आम्हाला व्यवस्थितरित्या 40-45 दिवसाची काकडीचं उत्पादन चालू झालं. आणि आत्ताच्या घडीला आम्ही 3-4 दिवसातून 40-50 किलो काकडी रोज काढत असतो आणि ते अजून चालू राहील.
घरी.
ओके.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.